हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन marathi ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे रविवार, तर वाजले संध्याकाळचं 4 वाजलेलं आहे आणि 4 वाजता ब्लॉगनं सुरू केलेलं आहे. आणि सुट्टीला गावाकडनं कोण कोण आलेलं आहे ते पण शेअर करणार आहे आणि त्यांना संध्याकाळी काय तर स्पेशल काय तर करणार आहे ते पण शेअर करणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा प्लीज. आणि आज महिन्याचं बाजार पण केलेलं आहे आणि ते पण बाजार काय काय आहे दाखवतो. 10 किलो साखर आहे आणि डाळी ते आहेत अर्धा अर्धा किलो. आणि हे काय पूर्ण महिना जात नाही आणि नाहीतर 1-1 किलो आणि त्या दरवेळी थोडंसं आणलेलं आहे. आणि हे 10 किलो साखर आणि डाळीत अर्धा अर्धा किलो आणि साबण, निरमा बाकी सगळं आणलेलं आहे. आणि त्या दुसऱ्या पिशवी आत आहेत. हे बघा, सोयाबीन पण आणलेलं आहे एकदमच आणि खोबरेल तेल आणि तेलाचा डबा अजून आहे म्हणून तेलाचा डबा ह्यावेळी अजून आणलेला नाही, अजून ते पण आणायचं आहे. हे बघा, आणि आता हे बाजार आणलेला आहे बरणीमध्ये डब्यामध्ये भरून ठेवतो. आणि आता 4 वाजले, 4 वाजता भांडी ते सगळं ते पण कामावर लागल्यात पोरी. आणि गावाकडनं सुट्टीला आमची धाकटी नणंदची मुलगी आणि लक्ष्मीची बहीण, स्वप्नील सगळेजण आलेले आहेत आणि तिकडे कामावर लागल्या त्यांनी बाहेर. आणि आज मी सकाळी भाजी विकायला गेलतो आणि येऊन सगळं काम सगळं आवरले होते आणि दुपारी येऊन जरा आराम करून आणि परत ब्लॉगला सुरू केलेलं आहे. आणि भाजी विकायला गेलतो मी आज, तर मी आता 8 दिवसाला ब्लॉग न टाकलेलं आहे आणि कारण मोबाईलमध्ये काहीतरी प्रॉब्लेम होतो त्यामुळे मी 8 दिवस झाला आता ब्लॉग न टाकलेलं नाही. आणि ब्लॉग न का टाकले नाही म्हणून तुमच्या सबस्क्राईब म्हणजे इथं कॉलनीत मी भाजी देतो त्या ताई सगळे विचारत होते 8 दिवस आलं का तुमचं एक पण ब्लॉग आलेलं नाही का म्हणून. आणि आमच्या कॉलनीत ते ताई आहेत सगळे विचारत होते तुम्ही ब्लॉग का टाकत नाही, काय झालं आहे आणि का बरं नाही का असं विचारत होते. मी म्हटलं मोबाईलमध्ये काहीतरी प्रॉब्लेम होतं त्यामुळं मी व्हिडिओ टाकलेला नाही. आणि ते त्यांचं नाव आहे देवकी ताई आणि त्यांनी तिघी जावा जावा आहेत, तिघी जण सबस्क्राईब केलेलं आहेत आणि रोज माझा व्हिडिओ बघताय. आणि त्यांनी मला तुमचा व्हिडिओ चांगला येते का बंद केला आहे, सुरू करा असं त्यांनी सगळे सांगितलं होतं. आणि त्यांनी मी भाजी विकायला जेव्हा जाईन तेव्हा त्यांनी नुसतं तुमचा शॉर्ट व्हिडिओ चांगला आहे आणि लॉंग व्हिडिओ पण चांगला आहे आणि असं मी भाकरीचा व्हिडिओ पण टाकलेलं, भाकरी पण छान करताय असं त्यांनी लय हे करतात. मग त्यांनी लय म्हणजे सपोर्ट करतात, त्यांच्यासारखं तुम्ही पण सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जावा.
आणि त्या ताईला एक thank you. आणि आणि परत इकडं असंच बरेच आहेत, त्या ताई मला विचारत होत्या आज ब्लॉग 8 दिवस झालं का टाकले नाही, टाकले नाही, असंच मला विचारत होते सकाळी. आणि मी आता रोज व्हिडिओ ब्लॉगनं टाकत जाईन. प्लीज सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा प्लीज. तुमचा सपोर्ट असलं तर मी पुढं येणार. चला आता इकडं काम सगळं आवरून आणि परत बोलतो तशी तुमच्याशी. सगळं काम आवरून आता ते समोर दिवा पण लावलेला आहे संध्याकाळचं. आणि आता वाजले 7 वाजलेला आहे. चला इकडं स्वयंपाक पण करायला लागलोय आणि एक रेसिपी पण आहे, काय आहे दाखवतो. आणि इकडं स्वप्नील बसलाय आणि हे रेश्मा आमच्या धाकट्या नंदेची मुलगी आहे आणि चुलीवरती भात घालायला लागल्या, तांदूळ निवडायला लागल्या. आणि आजचा रेसिपी काय आहे, सँडविच. आणि त्यांच्या पोरांसाठी सँडविच पाहिजे आहे त्यांना. आणि ते पहिला एक व्हिडिओ मी टाकलेला आहे, रेसिपी टाकलेला आहे मी. आणि आज वेगळ्या पद्धतीचं करायला लागलो आहे. आणि ते व्हिडिओ बघून आम्हाला पण करून दे म्हणून पोरी पण म्हणायला लागल्या आणि स्वप्नील पण म्हणून त्यासाठी करायला लागलो. चला रेसिपीला सुरू करूया.
आणि इकडं बटाटोची भाजी करून घ्यायचं आहे, म्हणजे बटाटो सँडविच आहे हे. आणि इकडे मी गरम तेलात मिरची, आलं लसूण पेस्ट आणि जिरं मोहरी टाकलेलं आहे आणि ते चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि मी 2 ते 3 बटाटो उकडून घेतलेला आहे आणि ते बारीक असं बारीक करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये हळद पण टाकलेलं आहे. हे बघा, बटाटो उकडून घेतलेलं बटाटो त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे तेलामध्ये. आणि इकडं पोरं अभ्यासाला बसलेलं आहेत आणि या 1 तारखेला त्यांचं परीक्षा सुरू होते, त्यामुळं ते ताई त्यांचं वाचन घ्यायला लागल्यात. आणि त्या सगळं मिक्स करून त्यामध्ये कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ पण टाकलेलं आहे. आणि ते व्यवस्थित मिक्स करून 5 ते 10 मिनटं जरा परतून घ्यायचं आहे कढईमध्ये. आणि त्यावर एक ताट झाकून 5 मिनटं गॅस मंद गॅसवर ठेवायचं आहे. आणि इकडं बघा तयार झालेलं आहे सँडविचची भाजी. ते गॅस बंद करतो आणि इकडे थंड होऊ देते. ते गार गार झाल्यावरच करून घ्यायचं असते. आणि इकडं हे बघा, ते बटाटोचं गार झालेलं आहे. आणि इकडे ब्रेड पण घेतलेलं आहे, सॉस पण आहे. आणि जे ब्रेडला एक सॉस लावून घेतो आणि त्यामध्ये काय काय मसाला आणि काय काय टाकायचं आहे पूर्ण व्हिडिओ बघा. आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पातळ असं ते बटाट्याची मी करून घेतलेलं ते पातळ लावून घ्यायचं आहे ब्रेडवर.
आणि तिकडं आमच्या गावाकडचं सुट्टी लवकर पडते आणि हे कॉलेजचं सुट्टी पडलेलं आहेत आता. रेश्मा आहे 11वीला, तिचा पेपर पण झालेला आहे म्हणून ते पण सुट्टीला आलेलं आहे. आणि स्वाती पण आलेला आहे आणि ते तिकडे त्यांच्या घरात आहे आणि ते पण व्हिडिओमध्ये दाखवतो तिला पण.
ಮಾಡಿ ಯಾವಾಗ
ती आता तिचं 10वीचं परीक्षा अजून झालेलं नाही म्हणून 10 दिवस सुट्टी आहे म्हणून ते इकडे आलेलं आहे. हॉस्टेलला असते ती. इकडं बघा सँडविच तयार झालेलं आहे. बटाटो, टोमॅटो आणि कांदा सगळं घालून ते व्यवस्थित असं करून घेतलेलं आहे. आणि इकडे तवा पण गरम झालेला आहे. त्या तव्यामध्ये चांगलं भाजून घेऊया. आम्ही ह्या बटर लावायचं असतं आहे. मी इकडे तेल पण लावलं चालतं आहे आणि जास्त तेल लावायचं नाही. चला इकडे सँडविच तयार झालेलं आहे. आणि इकडे पोरं पण अभ्यासाला बसलेलं आहेत, बाहेर बसलेलं आहेत.
इकडं म्हणून चला.
आणि ते लय गरम व्हायला लागलं म्हणून बाहेर आम्ही बसतो. चटई हातरून ताई पण बसलेला आहे बाहेर. चला इकडे सँडविच तयार झालेलं आहे आणि स्वप्नील, रेश्मा हा इथं बसलेला आहे. चला हे व्यवस्थित सगळं किती आहे ते करून घेतो. चला या सँडविच खायला तुम्ही पण. आणि कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि पोरांना असं चटपटीत काय तर खायला पाहिजे असतंय.
सँडविच तयार झालेलं आहे आणि खायला पण सुरू झालेलं आहे.
इकडं सँडविच तयार झालेलं आहे आणि खायला पण.
कसं झालंय? भारी झालंय. चला आता बाहेर बसलेले आहेत मंडळी. रेश्मा ये. बाहेर इकडे अभ्यासाला बसलेला आहेत, त्यांना एक खायला देतो, मग स्वयंपाक पण करायचा आहे.
आणि इकडं स्वयंपाक पण करायला लागलो आहे. आणि इकडं वरणा मी कुकरला लावून शिजवून घेतलेलं आहे. आणि इकडं कांदा, टोमॅटो सर्व ते गिरवी करून वरणाची भाजी करणार आहे. आणि ते कसं करतो प्लीज तुम्ही पण बघा.
आणि वळा ತೊಂಬ.
तेल जरा गरम झालेलं आहे, त्यामध्ये जिरं मोहरी टाकलेलं आहे आणि कांदा टोमॅटो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आणि तिकडं आशिषचा अभ्यास झालेला आहे, त्याला आत्ता भूक लागली त्याला. आणि इकडे रेश्मा मला पीठ मळून द्यायला लागल्या. चपाती आणि भाकरी नाही, आज चपातीच करायचं आहे. ते व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे आणि ते आता एक मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतो आणि याचं गिरवी करून घेतो.
आणि बारीक झालेला आहे. हे बघा, गिरवी मस्त झालेलं आहे. आणि इकडं तेल पण गरम झालेलं आहे आणि तेलामध्ये चांगलं परतून घेऊया ती व्यवस्थित मसाला. मी आता पहिला आलं लसूण पेस्ट टाकलेलं आहे आणि परत जरा आलं लसूण पेस्ट आणि आपल्या चटणी, लाल तिखट सर्व घालून मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. वरणाच्या उसळला आम्ही कांदा टोमॅटो घालून करतो आहे आणि असं गिरवी करून तुम्ही पण ट्राय करून बघा आणि पोरं पण खात्यात आवडीनं. आणि वरणाची भाजी असं केलं तरच खात्यात पोरं. आणि त्यामध्ये आता वरण व्यवस्थित टाकून घेतलं, घेऊन जरा पाणी टाकायचं जरासं आणि त्या पाण्यामध्ये चांगलं असं जरासं चटणी मीठ आपण टाकलेलं ते एकजीव होऊन शिजायला पाहिजे. आणि त्यावर जरा पाणी पण टाकलेलं, जरा वरनं जरा कोथिंबीर.
स्वयंपाक जेवण सगळं आवरलेलं आहे आणि सगळे भाजी विकून पण आलेले आहेत आणि इकडं बाहेर बसलेले आहेत सगळे. आणि इकडं जेवण झालेलं आहे आणि आता वाजले 11 वाजलेला आहे आणि आता जेवण झाल्यावर एकदा चहा पण होतं आहे. मग आईंसाठी चहा पाहिजेला आहे. इकडे चहा ठेवलेला आहे आणि आता आता चहा करायला लागले. आल्याबरोबर पण एक चहा पाहिजे, मग नंतर जेवण, मग आणि परत चहा. ते त्यांना सवयच आहे. आता व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. Bye bye, good night. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.